नमस्कार, मी माझ्या सर्व लाडक्या क्रिकेट रसिकांचे सहर्ष स्वागत करतोय. आपण पाहतोय कैलासवासी प्रमिला हिरामण पाटील आणि कैलासवासी हिरामण गणपत पाटील यांच्या स्मरणार्थ भव्य नाईट रजनी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आपण पाहतोय स्पर्धेचे मुख्य आयोजक धनाजी शेठ त्र्यंबक चोरगे त्यांच्या समवेत आपण पाहतोय हिरामण गणपत पाटील आणि प्रमिला हिरामण पाटील यांचे जावई संजय बालराम पाटील बोर्ले हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आमचे पाहतोय सागर पाटील देखील या ठिकाणी आहेत, राकेश पवार देखील या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी लाईव्ह लॉट्स करत आहोत आणि लाईव्ह लॉट्समध्ये मी सर्व क्रिकेट प्रेमींना आणि सर्व क्रिकेटरांना सांगू इच्छितो की ही स्पर्धा नऊ मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. ती बारा मार्च दोन हजार पंचवीसला ही स्पर्धा समाप्त होणार आहे. त्याच्यासाठी आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये ए गट, बी गट, सी गट, डी गट, ई आणि एफ असे सहा गट केलेले आहेत. परंतु चार दिवसामध्ये हे सामने आयोजकांनी संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याच्या पुढे जो आपण पाहतोय ई गट आहोत, तर मी आयोजकांना विनंती करतोय, मान्यवरांना विनंती करतोय की आपण एक ग एफ गटापासून स्टार्ट करायचं आहे. आपण पाहतोय एफ गटामध्ये सर्वात पहिलं आहे साई, साई संघ आहे एफ गटामध्ये. साई विपक्ष, तर आपण पाहतोय साई विपक्ष रोडपाली हा या ठिकाणी पहिला सामना असणार आहे.
आतकर साईवरती साईवरती मोठे. पहिला सामना असणार आहे नऊ मार्चला साई विपक्ष रोडपाली. तर आपण पाहतोय दुसरा सामना असणार आहे काय रांजणपाडा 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 विपक्ष असणार आहे भिंगारी. दुसरा सामना असणार आहे रांजणपाडा विपक्ष भिंगारी. तिसरा सामना आपण पाहणार आहोत बेलवली माऊली बेलवली माऊली बेलवली विपक्ष असणार आहे शिवकर. माऊली बेवले माऊली बेलवली विपक्ष असणार आहे शिवकर. तिसरा सामना. त्याच्यानंतर चौथा सामना असणार आहे विचुंबे. चौथा सामना असणार आहे विचुंबे, त्यांच्या विरुद्ध असणार आहे नांदगाव. भावना विचुंबे विपक्ष नांदगाव. आता ई गटाला सुरुवात होणार आहे. ई गटातील सामना असणार आहे जाणता राजा वारदोली. जाणता राजा वारदोली विपक्ष असणार आहे जाणता राजा विपक्ष जय हनुमान बेलवली. जाणता राजा वारदोली विपक्ष जय हनुमान बेलवली. दुसरा सामना असणार आहे सिद्धिका इलेव्हन विठ्ठल रुक्माई भिंगार. सिद्धिका इलेव्हन विठ्ठल रुक्माई भिंगार विपक्ष असणार आहे गावदेवी पोंजे. भिंगार विपक्ष गावदेवी पोंजे. सिद्धिका इलेव्हन विठ्ठल रुक्माई भिंगार विपक्ष गावदेवी पोंजे. निश्चितच हे जे सामने आहेत त्यांच्या आपल्याला तारखा लवकरच कळवण्यात येईल. परंतु इथे जय हनुमान लोणिवली, जय हनुमान लोणिवली विपक्ष जय हनुमान लोणिवली वाडी. जय हनुमान लोणिवली विपक्ष जय हनुमान लोणिवली वाडी. श्रीदत्त श्रीदत्त बेलवली विपक्ष असणार आहे प्रणय इलेव्हन साई स्टार विगर. श्रीदत्त बेलवली विपक्ष प्रणय इलेव्हन साई स्टार विगर. ई गटातला हा सामना झालेला आहे. तुम्हाला लवकरात लवकर वेळ कळवण्यात येईल, तारीख कळवण्यात येईल. त्या वेळेत आणि त्या तारखेला मात्र आपण सर्वांनी हजर राहायचं आहे, कारण की चार दिवसामध्ये हे सामने संपवायचे आहेत. त्याच्यामध्ये मग प्रत्येक दिवशी आम्ही बारा संघ खेळवणार आहोत आणि लॉट्स सहाचेच असणार आहेत. बक्षीस देखील सहाचीच असणार आहे. प्रथम पारितोषिक असणार आहे एक लाख, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार, तृतीय पारितोषिक असणार आहे पंचवीस हजार, तीस हजार, पंचवीस पंचवीस वीस असा असणार आहे प्राईज. तर आपण आता जाणार आहोत डी गटाकडे. डी गटामध्ये आपण पाहतोय डी गटाचं नाव सांगू का? नाव नाव सांगितलं. डी गटामध्ये आपण पाहतोय पहिलाच सामना असणार आहे डी गटातील स्वर्गीय महादेव काका शिवांश इलेव्हन पेठाली बी, स्वर्गीय महादेव काका शिवांश इलेव्हन पेठाली बी विपक्ष असणार आहे मानसी स्पोर्ट्स डेरिवली. पेठाली विपक्ष डेरिवली हा डी गटातील पहिला सामना असणार आहे. बी बी गट आहे ना, सी गट आहे, सॉरी सी गट आहे, सी गटातला सामना आहे. चिठ्ठ्यांच्या थोडी कन्फ्यूज आहे इथे. तर सी गटातील आपण डी गट थोडा मागे ठेवला आहे. तर सी गटातील दुसरा सामना असणार आहे जय हनुमान रिटगर. सी गटातील दुसरा सामना असणार आहे जय हनुमान रिटगर पपन इलेव्हन पेठ हा असणार आहे दुसरा सामना. सी गटातील दुसरा सामना असणार आहे जय हनुमान रिटगर विपक्ष पपन इलेव्हन पेठ, दुसरा सामना असणार आहे सी गटातील. तिसरा सामना असणार आहे तिसरा सामना असणार आहे J K sports Waklan C, J K sports Waklan C विपक्ष असणार आहे Jai Hanuman Narpoli B. J K sports Waklan C विपक्ष असणार आहे जय हनुमान नारपोली बी. तिसरा सामना असणार आहे हा. चौथा सामना आपण पाहतोय जय हनुमान भिंगारवाडी. सी गटातील शेवटचा सामना असणार आहे जय हनुमान भिंगारवाडी विपक्ष जय हनुमान उमरोली बी. जय हनुमान भिंगारवाडी विपक्ष जय हनुमान उमरोली बी असा हा सी गटातील चौथा सामना असणार आहे.
तर आपण पाहणार आहोत डी गटातील सामना. मी आयो मान्यवरांना विनंती करतोय की आपण द्यायचं आहे. वासुदेव शेळके इलेव्हन चेरोबा आंबिवली डी गटातील हा सामना असणार आहे. वासुदेव शेळके इलेव्हन चेरोबा आंबिवली विपक्ष असणार आहे आई गावदेवी अस्सलपाडा. वासुदेव शेळके इलेव्हन चेरोबा आंबिवली विपक्ष असणार आहे आई गावदेवी अस्सलपाडा. डी डी गटातील हे सामने आहेत. डी गटातील दुसरा सामना असणार आहे नित्या इलेव्हन पाली, नित्या इलेव्हन गावदेवी पाली विपक्ष असणार आहे जय भवानी बारापाडा. नित्या इलेव्हन पाली गावदेवी पाली विपक्ष असणार आहे जय भवानी बारापाडा. हा दुसरा सामना असणार आहे डी गटातील. तिसरा सामना असणार आहे डी गटातील रॉयल स्पोर्ट्स उलवे म्हणजेच रॉयल उलवे, रॉयल स्पोर्ट्स उलवे विपक्ष असणार आहे नडाल. उलवे विपक्ष नडाल, रॉयल उलवे विपक्ष नडाल हा तिसरा सामना असणार आहे डी गटातील. कसलखंड, कसलखंड विपक्ष असणार आहे जय बजरंगबली मोठा खांदा. कसलखंड विपक्ष असणार आहे जय बजरंगबली मोठा खांदा. बी गटातील सामने आपण पाहणार आहोत. बी गटातील सामने असणार आहेत स्कायरा इलेव्हन वहाल, स्कायरा इलेव्हन वहाल विपक्ष असणार आहे जे डी एम बेलवली. बी गटातील सामने आहेत हे. J D M Belavali. Jai Hanuman Aman brigade Riyans Valabh. Jai Hanuman Aman brigade Riyans Valabh विपक्ष असणार आहे स्वर्गीय विशाल इलेव्हन पिंपरी. पिंपरी विपक्ष असणार आहे. श्री गणेश डेरिवली तिसरा सामना असणार आहे बी गटातील. श्री गणेश डेरिवली प्रिन्स स्पोर्ट धाकटा खांदा. आणि हा शेवटचा सामना असणार आहे सूरज स्मृती वहाल. स्मुरज सूरज स्मृती वहाल आणि येणारा संघ असणार आहे. आणि ए गटामधील देखील संघ
ते आपण दाखवू शकतो ना?
ए गटामध्ये देखील <clears throat> थोडंसं संघांचा प्रॉब्लेम आहे. काही संघांच्या मॅचेस आहेत तर काही संघांच्या कार्यक्रम आहेत. त्याच्यासाठी ए गटातील लॉट्स आम्ही थोडंसं पेंडिंग ठेवणार आहोत. तो आपणाला सर्वांना ए गटातील संघांना आम्ही लॉट्स पाठवून देऊ. ए गटातील संघ असणार आहे नांदगाव, प्रतीक हुद्दारचा संघ असणार आहे नांदगाव. त्याच्यानंतर असणार आहे पाली, रोहित पाटील याचा संघ, बारक्या शेळके याचा संघ असणार आहे पाली. तर दिवा बी आणि अजनबी ओवले रोहन, दिवा बी कोळीवाडा, अजनबी ओवले रोहनची रोहनचा संघ असणार आहे. टाकीगाव एक संघ असणार आहे. असे संघांची नावं आहेत. तर निश्चितच हा देखील लॉट्स आम्ही लवकरात लवकर पाडण्याचा प्रयत्न करू.
याच्यामध्ये तीन संघ कमी असणार आहेत. याच्यामध्ये देखील तीन संघ जे असतील ते लवकरात लवकर घेतले जातील आणि आम्ही हा लॉट्स व्हॉट्सअपला पाठवून देऊ. तर सर्व क्रिकेटरांना सांगण्यात येत आहे की जे क्रिकेटचे नियम आहेत ते सर्व नियम फॉलो केले जातील. उशिरा कोणी येऊ नका, अन्यथा आपल्याला पॅनलाइज केलं जाईल. मालिकावीरासाठी इथे बाईक असणार आहे आणि बाईक बाईकसाठी तुम्हाला मी सर्वांना सांगू इच्छितो की फक्त सेमीफायनलपर्यंतच धावा गृहीत धरल्या जातील. सेमीफायनलच्या नंतरच्या सा धावा गृहीत धरल्या जाणार नाहीत मालिकावीरासाठी. तसेच फलंदाज गोलंदाज यांच्यासाठी देखील सायकल असणार आहे. असं या स्पर्धेचं पूर्णपणे नियोजन असणार आहे आणि याच्यामध्ये जर काय थोडंसं जर बदल करण्यात आलं तर ते आयोजक करतील, ते आपणापर्यंत कळवण्यात येईल. या ठिकाणी लाईव्ह लॉट्स समाप्त झाले आहेत असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय भारत.